अंधे बनकर कब रहोगे इनकी बस्ती में, घूम रहे हैं सब यहाँ मस्ती में. अंधे बनकर घूम रहे हैं इनकी बस्ती में, घूम रहे हैं सब यहाँ अपनी ही मस्ती में. कोई लूट रहा है अपनी विरासत किसी सस्ती कीमत में, कोई लूट रहा है अपनी विरासत किसी सस्ती कीमत में. अंधभक्त कब तक बने रहोगे, अंधभक्त कब तक बने रहोगे इनकी घर गिरस्ती में, इनकी घर गिरस्ती में. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वंशिका गायत्री नरेंद्र ठाकरे, वर्ग 9वीची विद्यार्थिनी, आज तुमच्यासमोर या वादविवाद स्पर्धेत या प्रगल्भ व्यासपीठावर विषय प्रस्तुत करीत आहे, खाजगीकरण हे लोकहितासाठी आहे की नाही. बाजू असहमत, खाजगीकरण हे लोकहितासाठी नाही. मित्रांनो, खरं तर या विषयाची सुरुवात करीत असताना माझ्यासमोर येते ती उपासमारी आणि बेरोजगारी यांनी ग्रसित असलेली जनता. खरं तर जेव्हा आपण खाजगीकरण ही प्रक्रिया आपल्या डोक्यात आणतो किंवा खाजगीकरण हे जेव्हा आपल्या भारत देशात होते तर ही एक प्रक्रिया बनलेली आहे सामान्य माणसाचं शोषण करण्याइतपत, आणि सामान्य माणसाचं सर्वात जास्त शोषण आपल्याला खाजगीकरणाच्या मार्फत दिसून येतं. जेव्हा कुठल्याही देशात किंवा आपल्या प्रांतात सुद्धा जेव्हा खाजगीकरण होतं तेव्हा सर्वसामान्य जनता ही शोषित होते आर्थिकरित्या आणि उपासमारी आणि बेरोजगारी यासारख्या जीवघेण्याच्या परिस्थिती असतात, यांना सामोरे आजच्या पिढीला जावे लागते. खरं तर परीक्षक महोदय, मी जेव्हा हा विषय तुमच्यासमोर प्रस्तुत करीत आहे तर या परिस्थितीशी निगडीत मी तुम्हाला एक उदाहरण देऊ इच्छिते, ते म्हणजे एका खाजगी दवाखान्याचं आणि एका सरकारी दवाखान्याचं. मित्रांनो, जेव्हा कुठलाही सरकारी दवाखाना याचे खाजगीकरण होते ना, तेव्हा अंबानी, अदानी यासारखे उद्योजक तो दवाखाना विकत घेता. मग ते दवाखाना एखाद्या 5 स्टार हॉटेलपेक्षा कमी नसतो, त्यामध्ये सर्व काही औषधी उपलब्ध करून दिल्या जात असतात, तो दवाखाना हायफाय बनून जातो. पण जेव्हा एखादी सर्वसामान्य व्यक्ती तिथे भरती होतो तर लाखोनी खर्च एका दिवसाचा येतो. मग सर्वसामान्य माणसाने लाखोचा खर्च एका दिवसाचा द्यायचा का, हा प्रश्न आपल्यासमोर उद्भवतो. जेव्हा खाजगीकरण होते तेव्हा जनता ही आर्थिकरित्या तर शोषित होते, तर भ्रष्टाचाराला सुद्धा या क्षेत्रामध्ये वाव मिळतो. तर कुठल्याही क्षेत्रामध्ये जेव्हा खाजगीकरण होते तेव्हा भ्रष्टाचाराला यामध्ये वाव मिळतो. आपण बघत आहोत की शिक्षणाचं क्षेत्र असो किंवा मग गव्हर्नमेंट क्षेत्र असो, यामध्ये जेव्हा खाजगीकरण होते, मग आता समजा एअर इंडियाचंच आपण एक्झाम्पल घेऊया. या एअर इंडियाचं खाजगीकरण झालेलं आहे. मग याचं उदाहरण मी देऊ इच्छिते की कोविड-19मध्ये किती एअर इंडियाच्या विमानांनी मोफत एअरलिफ्ट जनतेला दिली, किंवा किती कोविड-19मधील किती खाजगी दवाखान्यांनी किमान किंवा मोफत दरात जनतेचं त्यांनी सेवा केली, किंवा कुठला कुठला स्वयंसेवी म्हणा किंवा मग कुठल्या ज्या सरकारी खाजगी संस्था आहे त्या जमिनीवर उतरून त्यांनी जनतेची मदत केली. एकाही खाजगी संस्थेनी मदत केली नाही, उलट त्यांनी आपले भाव वाढवून दिले. लोक सरकारी दवाखान्यातच भरती व्हायचे. कोविड-19मध्ये आपण बघत आहोत, लोक भ्यायचे की आम्हाला खाजगी दवाखान्यांमध्ये जायचं नाही. मी तुम्हाला एक उदाहरण देऊ इच्छिते. एक महिला जी फक्त सर्दी खोकला होता, ती त्याची तपासणी करण्याकरिता खाजगी दवाखान्यामध्ये गेली. ती म्हणाली की सरकारी दवाखान्यांमध्ये पाहिजे तशा सोयीसुविधा नाहीत. ती खाजगी दवाखान्यामध्ये गेली आणि काय तर फक्त 3-4 दिवसांनी तिथून कुठल्याही परिवारजनाला तिच्यासोबत जाण्याची परवानगी नव्हती आणि 3-4 दिवसांनी तिथून न्यूज आली की त्या बाईचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे खाजगी दवाखान्यांमध्ये सोयीसुविधा तर उपलब्ध करून दिल्या जातात, पण आर्थिकरित्या सुद्धा त्यांचे शोषण होते. आणि कोविड-19मध्ये खाजगी दवाखान्यातील लोक म्हणा किंवा मग मोठमोठे उद्योजक म्हणा, ते फक्त आपल्या खिशे भरण्याचं काम करत होते. आज जे व्यक्ती म्हणतात की खाजगीकरण आपल्यासाठी चांगलं आहे, देश हितासाठी आहे, त्यांना मी सांगू इच्छिते की आर्थिकरित्या हे लोकांचे शोषण करतात. मग कुठल्या रीतीने तुम्हाला खाजगीकरण चांगलं दिसते? कारण घडणारा विद्यार्थी हा कुठूनही घडतो. मी तुम्हाला झेडपी शाळेचे सुद्धा उदाहरण देऊ इच्छिते की 19व्या शतकातील पूर्ण विद्यार्थी हे झेडपी शाळेतूनच घडले. जर का एखादी फुटपाथवरील व्यक्ती असेल, जो फुटपाथवर राहत असेल, त्याच्याजवळ रोजगार सुद्धा नसेल, तर त्याचं मोफतमध्ये शिक्षण हे सरकारी शाळेत असतं. त्याचा एक मुद्दा शिक्षणाचा जो ध्येय असतो ते सुद्धा तिथून तो व्यक्ती पूर्ण करू शकतो. मग का बरं खाजगीकरणाला आपण एवढं महत्त्व देतो? हो, हे खरं आहे की त्यांच्यामध्ये सोयीसुविधा सगळंच उपलब्ध करून दिल्या जात असतात, पण हे सुद्धा तेवढंच खरं आहे की खाजगीकरणाद्वारे सामान्य व्यक्तींचे आजच्या जगात मरण होते, हे सुद्धा तेवढेच खरे. आता जेव्हा बाजारात शेअर्स टेंडर्स येतात, मोठमोठे टेंडर्स येतात, तर शेअर्स बाजारात विकल्या जात नाही. उलट जेव्हा तंत्रज्ञानिक जेवढे काही फील्ड्स आहे, क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये उलट भ्रष्टाचार जास्त होतो. कारण कुठल्याही व्यक्तीला तिथे संधी तर मिळते, पण ते फक्त आपल्या खिशे भरण्याचंच काम करतात. मित्रांनो, खाजगीकरण हे कुठल्याही देशात होतं किंवा कुठल्याही प्रांतात होतं, कुठल्याही क्षेत्रामध्ये होतं, तेव्हा एक बाजू त्याची अशी सुद्धा असते की तेथे सर्वसामान्य लोकांचे शोषण होते, हे सुद्धा तेवढंच खरं. विषयाचे खंडन मंडन करीत असताना आताच माझी मैत्रीण येथे आली आणि निरर्थक असे विधानं करून गेली. ती म्हणाली की खाजगीकरण हे देशाच्या लोकहितासाठी आहे, देशाच्या हितासाठी आहे, आणि म्हणाली की रोजगार आपण देशातील जनतेला उपलब्ध करून देऊ, सोयीसुविधा सगळ्या आहेत. तिने एका प्रेग्नंट महिलेचे सुद्धा उदाहरण दिले आणि ती म्हणाली की जेव्हा ती कुठल्याही ती सरकारी दवाखान्यात गेली होती तेव्हा तिला तिथे सोयीसुविधा मिळाल्या नाहीत, खाजगी दवाखान्यामध्ये तिला पूर्ण सोयीसुविधा मिळाल्यात. पण जेव्हा कुठलाही व्यक्ती किंवा रुग्ण हा एखाद्या खाजगी दवाखान्यात जातो तेव्हा त्याचे शोषण तिथे होते, आर्थिकरित्या त्याचे शोषण होते आणि मग त्याने एका दिवसाचा खर्च लाखोंमध्ये द्यावा काय? हो, आरोग्य हे महत्त्वाचं पण तेवढाच आपल्यासाठी आर्थिकदृष्ट्या पैसासुद्धा आपल्यासाठी तेवढा महत्त्वाचा असतो. सरकारी जर का एखाद्या गावात एखादी व्यक्ती हा जो डॉक्टर बनलेला आहे, डॉक्टरचे त्याने शिक्षण घेतलेलं आहे, तो तिथे का बरं दवाखाना खोलणार? कारण त्याला जास्त नफा असतो म्हणून तो शहरात जाऊनच दवाखाना खोलणार. तिथे जास्त त्याचा प्रायव्हेट दवाखाना चालणार, कारण लोक तिथे श्रीमंत असतात. पण एखाद्या ग्रामीण भागामध्ये सरकारी दवाखानाच असतो आणि आज एवढीही खालावलेली परिस्थिती नाही बरं सरकारी दवाखान्यांची. आजही सरकारी दवाखान्यांमध्ये मोठमोठी उपकरणे आपल्याला बघायला मिळतात. औषधीसुद्धा तिथे किमान दरात चांगली त्यांना सोयीसुविधा दिल्या जात असते. आजही आपण बघत आहोत आजच्या काळात सरकारी दवाखाने म्हणा किंवा कुठलेही सरकारी क्षेत्र म्हणा, तिथे आज आपण डेव्हलपमेंट बघायला आज आपल्याला डेव्हलपमेंट बघायला मिळत आहे. आणि हेही तेवढेच खरे की खाजगी क्षेत्रांमध्ये आणि खाजगी दवाखान्यांमध्ये, खाजगी बिल्डिंग्स म्हणा किंवा खाजगी जेवढे ऑफिस आहे त्याच्यामध्ये सोयीसुविधा वाढत चाललेल्या आहे, पण जनसामान्यांचे शोषणसुद्धा तेवढेच आहे आणि श्रीमंत हे फक्त आपल्या खिशा भरण्याचं काम करत आहे. खाजगीकरण हे लोकहितासाठी नाही, नाही म्हणजे नाही, यावर माझे ठाम मत आहे. जाता जाता फक्त एवढंच म्हणावंसं वाटेल, छेद बना है क्यों देख नहीं पाते जो छेद बना है इस कश्ती में, यूं ही मौन कब तक रहोगे इनकी हक फिरस्ती में, यूं ही कब तक मौन रहोगे इनकी हक फिरस्ती में, लुटते रहोगे जब लुटते रहोगे अगर मौन रहोगे, लुटते रहोगे अगर मौन रहोगे इनकी ही बंदोबस्ती में, इनकी ही बंदोबस्ती में. धन्यवाद.